आपल्याच परिसरामधले एक दोन व्यक्तींचं उदाहरण या जुन्या पिढीला माहिती असेल. एक होते आईचे गोपीराज म्हणून एक महात्मे होऊन गेले, आणि एक होऊन गेले चिंतामणी वैरागी बाबा. नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांचे खूप अनुयायी आहे. चिंतामणी वैरागी बाबापेक्षा एक आईचे गोपीराज म्हणून हे महात्मे जे होते, एकदम काटक स्वरूपाचा महात्मा, अंगावरती चमडं फक्त, कसलंच मांस नाही, काहीच नाही, आणि आपली फक्त एक वस्त्र परोटलीमध्ये म्हणजे त्या गुंडाळीमध्ये त्यांनी ठेवलेलं असायचं, ते डोक्यावरती कंटिन्यू असायचं. हातामध्ये पाण्याची एखादी बाटली म्हणा किंवा बाटली पण नसायची, काठी असायची. आणि त्या अवस्थेमध्ये ते गावोगाव फिरत असायचे. तर ह्या अकोल्याच्या बाजूला लोकांचा अनुभव आहे, या ठाणगावच्या बाजूला लोकांचा अनुभव आहे की बाबाने दारातोंडी बसायचं आणि आवर्जून आवर्जून भिक्षेला गेल्यानंतर कोरके मागायचे, भाकरणे मागायची, ताजी भाकरणे मागायची, आवर्जून कोरके मागायचे. भिक्षेचा विधी केला पाहिजे. भिक्षा ही माणसाला जगायला शिकवते. भिक्षा ही मागायला शिकवत नाही, जगायला शिकवते. भिक्षा आपल्याला देवाकडे मागता आली पाहिजे. आपण समाजाकडे मागत असतो. समाजाला आपण म्हणत असतो अरे हे दे ते दे, बायकोला म्हणत असतो इज्जत दे, सुनाला म्हणत असतो पाणी दे, अमकं कर, सेवा कर, मुलांना म्हणत असतो माझं ऐका. ही भिक्षा आहे, ही एक प्रकारे भिक्षा, आणि तिचं विडंबन झालं तर ती भीक आहे. की लेकरा बाळांकडून इज्जत मागणं ही भीक आहे, त्यांनी करणं हे कर्तव्य आहे. भीक मागू नका. तुम आदराची जीवनामध्ये कधीच भीक नाही मागितली पाहिजे. एखाद्याने आदर द्यावा ही जर भीक मागावला आपल्याला जर पडत असेल, आपण आल्यानंतर जर आपल्याला खुर्ची मागावी लागत असेल, खुर्ची काही कामाची नाही. हा, आल्या आल्या आपल्या समोर लोक उठून जर उभे राहत असतील तर तो सन्मान आहे. पण मी आलो म्हणून उभं राहिलं पाहिजे आणि उभं राहायला मजबूर केलं पाहिजे, हा अभिमान आहे, हा अहंकार आहे, बिनकामाचा आहे. आणि मोठा तो तोच माणूस आहे की ज्याला सगळ्यांसोबत उठता येतं, बसता येतं. भिक्षा तुम्हाला बिनकारणाची कुठल्याही गोष्टीची मागता कामा नये. चुकीची भिक्षा मागत जाऊ नका. चुकीची भिक्षा मागण्यामध्ये त्याला भिकेचं रूपांतर येतं. जगामध्ये आपण कंटिन्यू मागणारे आहोत आणि म्हणूनच मागासलेले आहोत. कंटिन्यू मागणे ना. देवाच्या दारी गेल्यानंतर दहा रुपयाचा विडा ठेवून आपण काय मागतो? करोडोचा प्रपंच, लाखो रुपयाच्या वस्तू, सुख समाधान, काय काय मागत असतो? घर दार, पुत्र दारा, संपत्ती, क्षुद्र मागणं आहे आपलं. देव म्हणतात की हे कर्मवशे प्राप्त होईल, कर्मवशे प्राप्त होईल. कणाशीच्या ब्राह्मणाची गोष्ट लीळा आहे. खूप सुंदर असा विद्वान ब्राह्मण आहे. हा ब्राह्मण, त्याला जेव्हा कळलं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू कणाशीला आलेले, तो त्यांच्याकडे जातो आणि विनंती करतो की देवा तुम्ही माझ्या घरी आलं पाहिजे, माझ्या घरी या, माझ्या घरी आल्यानंतर मी तुमची सेवा करेल. खूप सुंदर असा लीळा प्रसंग आहे. देव म्हणतात नक्कीच मी तुमच्या घरी येईल. द्विजराज प्रभूला घेऊन आले सदना. कणाशीची आरती पाठ आहे का कोणाची?
नाही पाठ. द्विजराज प्रभूला घेऊन आले सदना, मर्दना स्नान करी वस्त्रभूषणी नाना, लल्लाटी चंदन कस्तुरी तिलक जाना. हे पूजन केलेले देवाचं त्याने खूप सुंदर पद्धतीनं. देव घरी आला म्हणजे काय आलं हो? नुसतं या बसा खा प्या निघा नाही. आजच्या काळामध्ये तुमच्यासाठी देव म्हणजे साधू आहे, संत आहे, विद्वान व्यक्ती आहे. त्याचं विधिवत पूजन तुमच्याकडून करताच आलं पाहिजे. जवळचा जरी झाला, जरी जवळचे झाले, पण तो सन्मान तुम्हाला योग्यता करणार आहे. साधू संतांचा सन्मान हा तुमच्या योग्यतेला वाढवणार आहे. कारण एक छोटासा व्यक्ती जर तुम्ही पूजक म्हणून घरी आणला किंवा त्याचं पूजन केलं, मोठ्या व्यक्तीचे येण्याचे चान्स वाढले, मोठ्या व्यक्तीचे येण्याचे चान्स वाढले. त्याही पेक्षा मग तुमच्या घरी आचार्य येऊ शकतो, अधिकरण येऊ शकतो, ज्ञानी येऊ शकतो, ध्यानी येऊ शकतो, प्रेमी येऊ शकतो, वैरागी येऊ शकतो, विद्वान येऊ शकतो. स्टेप वाढत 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 गेली की देवापर्यंत पोचली. एक दिवस देवाला मजबुरीना यावंच लागणार तुमच्या दारातोंडी. ही सुरुवात कुठून आहे? ए पासून झेड पर्यंतची सुरुवात, ही अ पासून ज्ञ पर्यंतची सुरुवात. हे शेवट तिथं आहे. अ आ ई म्हणता म्हणता ज्ञ पर्यंत तुम्ही ज्ञानापर्यंत पोहोचणार. तो ज्ञानी, तो ईश्वर, तो परमात्मा तुमच्या दारापर्यंत येणार. ही योग्यता तुम्हाला इथून वाढावी लागणार आहे, इथून वाढावी लागणार. पाप सुद्धा असंच वाढत असतं, पापही असंच वाढतं. मुंगी मारली म्हणजे मुंगळा मारायला वाईट वाटत नाही. मुंगी जर डोळ्याआड मारली काय होतं त्याला? दिला दोन चार मुंग्यांवरती पाय, गेला मारून निघून गेला. मुंगळा मारायला काही वाटत नाही. मुंगळा मारला की गोम मारावी वाटते. गोम निघाली की दिली पटकन चप्पल ठेवून. बाया ठेवतात ना तुम्ही, हो ना? वा, काय केलं गोमीनं? काही केलं का तुम्हाला? कानात शिरल शिरली का एखाद्याच्या? आपण जर उपद्रव केला नाही तर समोरचाही प्राणी उपद्रव करत नाही. दादा, चीनमध्ये विंचवाची शेती केल्या जाते आणि त्या विंचवाचं जे विष आहे ते विष एक लिटरची किंमत ऐंशी कोटी रुपये. नवीन धंदा सांगतो तुम्हाला, करायचा असेल नका शेती करू, कमीत कमी एकमेकाच्या बिस्ताऱ्यात तरी सोडायला कामाली, घरात तरी सोडायला. असं करायचं नाही. काहीच करत नाही ते प्राणी. तुमचा बघा, एक म्हातारी बाई खूप चांगली बोलून गेली. आमच्या इथं साप निघाला होता, नाग निघाला होता. बाबा धरायला ती काठी घेतली, काठीमध्ये धरला, पण एक आक्रमक कार्यकर्ता आला, तो म्हणा काठीत बिठीत काल धरतो बाबा, म्हणा त्याचं जीव ते परत येईल आणि हे करल ते करल चावल. त्याने ते बळजबरीना मारला, तरी पण आम्हाला वाईट वाटलं खूप, जेवण गोड लागलं नाही. त्यांनी काही केलंच नव्हतं, तो फक्त निघाला आमच्या इथं. आमच्या इथंही काय म्हणता येईल त्याला, त्याचीच जागा असेल, पण आम्ही बसलोय बांडगुळासारखं तिथं जाऊन, त्याचीच जागा आहे ती कदाचित, जमीन सगळी मालक पृथ्वी तत्व त्याच आहे. तो प्रकृतीनुसार निघाला. मारल्यानंतर वाईट वाटलं, पण ते मारल्यानंतर ते एक म्हातारी होती, तो तो माणूस सांगत होता की बाबा चावला बिवला असा निघाला तर रात्री अपरात्री निघाला माणूस बाहेर पडतं असं. तर त्या माऊलीने एक सुंदर वाक्य सांगितलं. ती म्हटली की भाऊ अरे त्यालाही कुणाची तरी आज्ञा आहे, त्याला कुणाची तरी आज्ञा आहे, त्याला आज्ञा झाल्याशिवाय तो तुम्हाला धक्का सुद्धा लावणार नाही. किती मोठं तत्वज्ञान आहे याच्यामध्ये. काय करता शास्त्र प्रमाणन ग्रंथ, त्याला आज्ञा आहे. तुमचा कर्मभोग जुळून आला, मागच्या जन्मीचा काही बदला घ्यायचा आहे तर त्याच हिशोबाने ती गोष्ट घडणार आहे. विनाकारण घडत नाही, विनाकारण घडतच नाहीये. मागच्या जन्मामध्ये कुठंतरी त्याची खोडशाळी केलेली आहे, खोड काढलेली, म्हणून आता तो भलेही माणूस असेल पूर्वजन्मी, भलेही कोणी व्यक्ती असेल, भलेही कुठला प्राणी असेल, पण तो बदला घेण्यासाठीच येणार तुमच्याकडे, बदला घेण्यासाठीच. मग एखाद्या दोन वर्षाच्या पोरालाही चावतं, अपघाताने नाही चावते, कर्मच तशा पद्धतीने आलेले. मागच्या वेळेस मांडव्य ऋषीची गोष्ट सांगितली ना, मांडव्य ऋषीची पण गोष्ट ऐकली ना तुम्ही? त्या किड्याच्या पोटामध्ये ते पाठीमागून काडी टाकायचं, पण ते बरोबर सुळावरती. कर्माशिवाय नाही चालत या गोष्टी. कर्म आलं म्हणजे तुम्हाला ते भोगावंच लागतं. त्या पद्धतीनं तुम्ही जर चुकीचे कर्म केले, चुकीच्या गोष्टी केल्या तर तुम्हाला ते भोगावंच लागणार. गोपीराज बाबांचा प्रसंग मी तुम्हाला सांगतो. आईचे गोपीराज, ते बाबा या ठाणगाव या परिसरामध्ये, अकोले परिसरामध्ये फिरायचे. तिकडे भरपूर उपदेशी. भर मुसळधार पाऊस चालू आहे दादा, दारातोंडी बसायचे, भिक्षा मागायचे, भिक्षेमध्ये फक्त कोरके मागायचे. चांगली ताजी भाकर नको देऊ मला, कोरके असेल तर दे, नसेल एखाद्या माऊलीकडं. आणि महानुभावांची जुन्या ज्या पद्धती आहे त्या खूप घेण्यासारख्या आहे. जर एखादा म्हटला की मी तुमच्यासाठी स्वयंपाक बनवते, तिथं महानुभाव जात नव्हते. आवर्जून जाणं म्हणजे पाप करून घेणं. तुम्ही आमच्यासाठी चूल पेटवणार, झाडं तोडणार, तोडून आणणार, सरपण तोडणार, त्याच्यामध्ये हिंसा घडणार, आमच्यासाठी तुम्ही बनवताय हे आम्हाला पाप आहे. तुमच्या याच्यामधलं जर आम्ही खाल्लं तर ते काही पाप नाही, त्याचं तुम्हालाही पुण्य आहे. म्हणून पूर्वीचे मानव आवर्जून जात नव्हते. आताची गोष्ट निराळी असेल काही, पण पूर्वीचे लोक आवर आवर्जून सांगून जात नव्हते. अचानकपणे यायचे, दारातोंडी उभे राहायचे आणि मग ते बाबा भिक्षा मागायचे, कोरके मागायचे. आणि कोरके मागून कोणाच्या घरामध्ये नाही, कितीही मोठा सेठ असो, सावकार असो, दादा असो, पाटील असो, घराच्या उंबऱ्याच्या मध्ये जाणं नाही. बाहेरच्या बाहेर भिक्षा घ्यायची, आंब्याचं लिंबाचं झाड पाहायचे, त्याच्या झाडात बसायचे. एक वेळेस अचानक संध्याकाळचे सहा सात वाजलेले होते, बाबा गावाला आलेले होते, तिथं परिसरातील लोकांना माहिती होतं. म्हणून पाच सहा वाजले, जून जुलैच्या दरम्यानचं वातावरण होतं आणि अचानक आभाळ फुटलं. आभाळ फुटल्यानंतर तिथं जे परिसरामध्ये उपदेशी होते त्यांना चिंता वाटली की आता आभाळ फुटले, भयंकर गर्जनासह पाऊस येणार आहे आणि ह्या पावसामध्ये बाबांवरती उगाच काही विघ्न यायला नको, म्हणून तिथल्या मायमावल्या एकत्र एक दोन जणी त्या त्या बाबांकडे गेल्या. बाबांना विनंती केली की बाबा तुम्ही घरी चला, घरी येऊन तुम्ही आराम करा, तिथं झोपा, रात्रीचा पाऊस भयंकर येणार आहे. त्या बाबांनी एक ढेकूळ घेतला, मारला, निघा, तुमच्या घरामध्ये येण्यासारखे आहे का तुमचे घर? शिवी दिली एक प्रकारची आणि हुसक हुसकून लावलं त्यांना. गोष्ट अशी झाली दादा, रात्रीच्या त्या भर पावसामध्ये ते तिथं झोपले. तरीही एक उपदेशी माणूस होता. पाऊस थोडासा कमी झाला. कमी झाल्यानंतर त्यांनी कंदील घेतला. कंदील घेतल्यानंतर बाबा जिथं होते तिथं बघण्यासाठी गेला. ह्या मनगडत गोष्टी नाही, अनुभूतीच्या गोष्टी आहे. समोर ते महात्मे झोपलेले होते. झोपलेल्या बाबांना आवाज दिला. बाबांनी तोंडावरचं पांघरून काढलं. पांघरून काढल्यानंतर कशासाठी आला बाबा? तुम्हाला नेण्यासाठी आलो. मला कशाला न्यायला आला? तुमचे कपडे बिपडे तुम्ही गारठले असाल, हे असेल म्हणून. बाबांनी त्या माणसाला जवळ बोलवलं, आपली घोंगडी दाखवली, कपडे दाखवले. ज्या वस्तू होत्या जशाच्या तशा कोरड्या ठाक होत्या. भर पावसामध्ये, ज्या पावसामध्ये झाडं पडली होती, विजा पडल्या होत्या, भयंकर तुडुंब असं पाणी झालं होतं, त्या भर पावसामध्ये त्या महात्म्याचं जे पावित्र्य आचार आहे, तो आचार बोलत होता की त्याची घोंगडी कोरडी होती, त्याची वस्तू कोरडी होती, त्याचे कपडे कोरडे होते. दाखवले. अक्षरशः त्या माणसाच्या अंगावरती शहारा उठला, तो नतमस्तक झाला. बाबा हे कसं काय? हातामधली गाठी दाखवली. माझ्या श्री चक्रधराच्या कृपे, त्याच्या कृपेने काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. दुसरा प्रसंग त्याच व्यक्तीचा सिन्नरला झालेला आहे, सिन्नरला झालेला आहे. आता थोडेसे जरा असे जर एकेरी माणसं म्हटले की एखादं व्यसनही असतं, ते म्हणतात गांजा प्यायचं व्यसन होतं.
पोलीस चौकीत नेलं.
हा, गांजा प्यायचं व्यसन. आणि मग सोबत राहायचाच तो पुडी बिडीमध्ये बांधून सोबत होता. ते चांगला कोणीतरी शिष्यानेच दिलेलं होतं तिकडून त्या भागातून आणलेलं, थोडा जास्त दिला होता. आणि ते आता वाळेल असल्या कारणाने जे आहेत त्याच्यामधले त्यांना माहिती, ते वाळेल असल्यावर जास्त वास येतो वाटतं, त्याचा जवळून गेलं का त्याचा वास येतो. ते वास एका पोलिसाला आला. सिन्नरला आले, त्या पोलिसांनी बघितलं, वास आला, त्यांनी पिशवी उघडून बघितली, त्याच्यामध्ये गांजा होता. नेलं पोलीस स्टेशनला हवालदारासमोर. हवालदारही थोडा नास्तिक होता, दटकावला हातामधली काठी. म्हटले बाबा काय असे उद्योग तुम्हाला शोभतात का काही? ते म्हटलं कसलं काय हो माझ्याकडं, तुम्ही काय म्हणताय माझ्या, पण हातामध्ये पिशवी कशाची आहे? ते म्हणे पिशवी काय नाही, अशीच सोबत आहे काहीतरी, द्या इकडं पिशवी. हिसकाडून घेतली. दादा बडीशोपा निघाल्या, तंबाखू निघाली, त्याच्यामध्ये काही बडीशोप निघाली. असा हा चमत्काराचा भाग नाहीये, हा पावित्र्यतेचा आणि आचाराचा भाग. मानव संप्रदाय चमत्कारापासून खूप लांब आहे, पण तुम्ही त्याला चमत्कारी समजता. काही जे अधुरे ज्ञानी असतील ना, ते त्याला चमत्कार नमस्कार अशा गोष्टींमध्ये घालतात. नाही, मग पूर्वीचे जे महात्मे ते अशा पद्धतीनं भ्रमण करायचे, म्हणून हा धर्म पसरलेला आहे. कोणाला तरी मातीमध्ये गाडून घ्यावं लागेल. आमच्या पूर्वजांनी मातीमध्ये आपलं देह ठेवलेले आहे आणि मग तीच पवित्र भूमी मी तुम्हाला सांगत होतो डोऱ्या डोंगर परिसराची आहे. त्या डोऱ्या डोंगर परिसरामध्ये कैवल्यवासी सोनपेठकर बाबा राहायचे. आत्ताची गोष्ट आहे, बारा वर्षापासून ते तिथं राहत होते. डोंगरच उतरला नाही त्या महात्म्याने, डोंगर उतरला नाही. आणि कमीत कमी सहा वर्ष होते, पोपटदादांनी कंटिन्यू बघितले सेवेमध्ये, की सहा वर्षापासून जागचं हलणं पण नव्हतं. पाच सहा वर्षापासून बेडवरती पडलेले, पलंगावरती पडलेले, तशी बारा तेरा फूट पंधरा फूट दाढी झालेली होती. आणि त्या अवस्थेमध्ये ते तिथं राहायचे. एक म्हातारी बाई तिथलीच आदिवासी सेवा करायची त्यांची, आणि सेवा करून त्यांची उपजीविका चालवायची. मला प्रसंग याच्यासाठी सांगायचा आहे, <clears throat> काल तशी गोष्ट घडली म्हणून. <clears throat> प्रसंग याच्यासाठी आहे की त्या व्यक्तीसोबत बऱ्याच वेळा असं झालेलं आहे की वाघ समोर येऊन बसलेला आहे, त्यांनी डरकाळी सुद्धा नाही फोडली. साप त्या पलंगाजवळून बऱ्याच वेळा निघून जायचे, नाग निघून जायचे, कधीच नाही, कधीच नाही. त्याचं कारण असं की आचाराच्या त्याच्या रस्त्याने तुम्ही जर चालत असाल, ईश्वराच्या जवळ जर तुम्ही जाण्याच्या उद्देशाने चालत असाल, जगाची काय बिशाद आहे. अहो, देवाने नामाच्या दहा ठायामध्ये सांगितलेलं आहे की तुमच्यावरती पडते आकाश जरी, आकाश जरी पडत असेल, तेवढं विघ्न जरी तुमच्यावरती येत असेल, तर परमेश्वर त्या आभाळाला वरच्यावर हात धरून ठेवत असतो ना. मग मी मगाशी तुम्हाला सांगितलं नाही, कृष्णाने प्रबल प्रेम के पाले पडकर प्रभू को नियम बदलते देखा. देवाने नियम का तोडला हो? देवाने का हातामध्ये शस्त्र घेतलं? देवाने का प्रतिज्ञा तोडली? देवाने खऱ्या अर्थानं आपली प्रतिज्ञा पाळायला पाहिजे होती, शब्द पाळायला पाहिजे होता. सत्याची गोष्ट करतो कृष्णा आणि तू सत्य पाळत नाही. भीष्माची प्रति शब्द आहे. भीष्म म्हणतात की तुला शोभलं पाहिजे, अरे बोलतोय एक, वागतोय एक, करतोय एक, काय तुझं वागणं आहे का? तेव्हा परमात्म्याचे शब्द आहे की पितामह, अरे माझ्या भक्तांसाठी मी काही करू शकतो. प्रबल प्रेम के पाले पडकर प्रभू को नियम. माझ्यावरती प्रेम करणारा पाहिजे फक्त. माझ्यावरती कोणी जो श्रद्धा ठेवत असेल, यो यो यामती तनो भक्त, जो माझ्यावरती खऱ्या अर्थानं भक्ती करत असेल, श्रद्धा ठेवत असेल, भजत असेल, त्याच्यासाठी मी काही करायला तयार आहे. मग तिथं परमात्म्याचे शब्द आहे की माझ्या उद्धवा अर्जुनाच्या केसाला जरी धक्का लागला तर एरी वाहीचे डवळ एरी वाही घालती, ही पृथ्वी दुसऱ्या पृथ्वीवरती आपटून मी संहार करेल. एवढं मला त्यांच्याविषयी प्रेम आहे. परमात्म्याचे शब्द आहे. ईश्वर प्रतिज्ञा बदलत असतो. कशासाठी? आपल्या भक्तांसाठी, त्यांचं रक्षण करण्यासाठी. देवाच्या रस्त्यावरती तुम्ही चालून बघा. तुमच्या घरामध्ये बऱ्याचशा लोकांच्या कॅलेंडर लागलेले, ते पोस्टर लागले, तू मेरे मार्ग पर चल कर देख मैं तेरा रस्ता. वाचण्यासाठी नाहीये ते. आहे का कोणाच्या घरामध्ये? हिंदीमध्ये नाही का ते लिहिलेलं असायचं भगवद्गीतेचं?
तुम्ही मार्गा मार्गावरती चालून बघा, मी तुमचे सगळे मार्ग मोकळे करेल, मी तुमचे दगड हे करेल ते करेल. नुसता वाचायसारख्या त्या गोष्टी नाहीये. असू द्या, जाऊ द्या जाऊ द्या, वाचायसारख्या गोष्टी नाहीये, त्या अनुभवायसारख्या. तुम्ही खऱ्या अर्थानं त्या रस्त्यावरती चालून बघा. मग आम्ही फकीर माणसं, सगळं सोडून निघालेली माणसं, परमात्मा किती भरभरून देतो, किती भरभरून देतो. ईश्वराला तुम्हाला द्यावंच लागतं. तुम्ही त्याच्या रस्त्यावरती जर चालले, मग बाबांसोबत तिथं खूप सुंदर असं वातावरणामध्ये बाबांनी तिथं देह ठेवलेले. असा तो डोऱ्या डोंगर पवित्र आहे की आपलं देह शेवटी एकांतामध्ये गेलं पाहिजे. मला बरीचशी मंडळी येतात जातात, काही आमचे साधू असतील, काही ग्रस्त लोक असतील. बाबा तुम्ही आश्रम लय आउटसाईडला बांधला हो, बाबा तुम्ही आश्रम थोडासा जरा गावाच्या मध्ये, गावाच्या जवळ किंवा थोडासा जरा आजूबाजूला शेजार पाजार पाहिजे होता. म्हटलं अरे मूर्ख माणसा, कशासाठी शेजार पाहिजे? ज्या देवाने सांगितलं की तू माझ्या रस्त्यावर चाल, मी तुझं रक्षण करायला तयार आहे, मग त्याची तुम्ही कधीतरी बघा ना परीक्षा, त्याचीही तुम्ही बघा, तो तुमचं रक्षण करतो की नाही, तो तुम्हाला साथ देतो की नाही. नुसतं डोळे झाकून चालायचं नसतं, तुम्हालाही तितकाच अधिकार आहे त्याला बोलवण्याचा. जेवढा तो तुमच्यावरती अधिकार गाजवतो, तुमच्या सगळ्या गोष्टीमध्ये तो हातभार लावत असतो, तो सगळ्या बाजूना तुमच्याकडे बघतो ना, तसा तुम्हालाही त्याचा अधिकार आहे की अरे मी तुझ्या रस्त्यावरती निघालोय. जशी एखादी मुलगी लग्न करून पतीच्या घरी येते, आता ती त्याची झाली म्हणल्यानंतर तिची साडी आहे, चोळी आहे, सुख आहे, दुःख आहे, सगळं त्याचं आहे की नाही, सगळं त्याचं आहे. तसं तुम्ही त्याच्या रस्त्यावरती निघाले म्हणल्यानंतर आता त्याला सगळं बघणं आहे, सगळं बघणं आहे. आणि मग तो तुम्हाला बघत असतो. मी बऱ्याच माणसांना म्हणत असतो की अरे लोकांतामध्ये लोकांमध्ये देव कधी सापडत नाही, थोडासा एकांतामध्ये झाला, एकांतामध्ये जा, तुम्ही स्वतःही सापडाल तुम्ही काय आहात ते. तुम्हाला लोकही त्याच पद्धतीने येतील, तुमच्याकडे बसतील, तुमचे असतील तर लोकही तुमच्याकडे मापातच येणारे, बरोबर तेच कामाचे येणारे. गर्दीमध्ये काय असतं? दुकान असतं दादा. गर्दीमध्ये काय असतं? दुकान असतं. पण मंदिर आश्रम हा कधीतरी एकांतामध्ये असावा. म्हणून आपले जे पूर्वज होते खूप शहाणे होते, खूप शहाणे होते, म्हणून त्यांनी डोंगरावरती मंदिरं बांधून ठेवली. का? कारण कष्ट घेऊन देवापर्यंत जाणार आहे. थोडेसे पायाला कष्टही लागू द्या ना. तू उभा ठाकलासीची पुरे, उभे तर राहा. उभे राहिल्यानंतर सहाय्य करण्याचं काम त्याचं आहे, पुढं चालवण्याचं काम त्याचं आहे. पण नाही, आपण करतच नाहीये, करतच नाहीये. त्याच्यासाठी तुम्ही दोन पावलं जरी चालले तो हजार पावलं तुमच्या समोर येत असतो, हजार पावलं तुमच्या सोबत येत असतो, साठी येत असतो. पण आपल्याला चालूच वाटत नाही. आपल्याला आपल्या प्रपंचासाठी जर गाडी पंक्चर झाली तर पायी पायी चौ तिथं गावामध्ये जातील, चौकामध्ये बसतील, गप्पा मारतील, जे जे करायचं ते करतील. पण देवासाठी कधी वेळ काढायचा, कधी वेळ काढायचा? वेळ निघून चाललाय. म्हणून वेळ काढा, देवाला वेळ द्या, धर्माला वेळ द्या. धर्म जर खऱ्या अर्थानं केला तरच काहीतरी आपल्या जीवनाचं सोनं होणार आहे.